ही कथा आहे 25 वर्षाच्या दिनेशची. त्याला एक वाईट सवय होती आणि तो ती सवय पूर्ण करण्यासाठी त्याच्या शेजारी राहणाऱ्या 12 वर्षाच्या मुलीला रोज पण गिफ्टच्या बहाण्याने त्याच्या घरी बोलून तिच्यासोबत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल रंगसांज मराठी कथाला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दिनेश एका छोट्या खेडेगावात राहत होता. तो आता 25 वर्षाचा झाला होता. त्याचे आईवडील शेती करत. जवळपास त्या गावातील सर्वच शेती करत असे. त्याच्या शेजारी एक 12 वर्षाची मुलगी अश्विनी राहत होती. अश्विनी शाळेमध्ये होती. तिचे पण आईवडील शेती काम करत. ते दिवसभर शेतामध्ये राहत होते. अश्विनी आणि तिचा छोटा भाऊ शाळेमध्ये जात होते. दिनेशचे आईवडील आणि अश्विनीचे आईवडील खूप दिवसापासून एकमेकांचे शेजारी होते. त्यामुळे ते एखाद्या फॅमिलीसारखे राहत होते. अश्विनी तर लहानपणापासून दिनेशच्या घरी येत जात होती. दिनेश काहीच काम करत नसे. तो फक्त गावामध्ये दिवसभर फिरत होता. तो कधीच आईवडिलांना शेती कामासाठी मदत करत नव्हता. दिवसभर गावामध्ये फिरणे बस त्याचे हेच काम होते. गावात दुपारी कोणीच राहत नसे. दिनेशचे आईवडील शेतामध्ये गेले की दिनेश घरामध्ये एकटाच राहत होता. घरामध्ये दिवसभर एकटं राहून राहून आणि मोबाईलमध्ये काही वेगळे फोटो व्हिडिओ बघून त्याला एक वाईट सवय लागली होती त्या प्रकारची. अश्विनी रोज पण दिनेशच्या घरी येत जात असे. दिनेश दुपारी घरी असला की अश्विनी पण त्याच्याकडे जात होती. ती दिनेशला दादा म्हणत असे, कारण दिनेश अश्विनीपेक्षा 13 वर्षांनी मोठा होता. एक दिवस दिनेश दुपारी एकटाच घरी होता आणि त्याची ती वाईट सवय असल्याने त्याचं तसलं काही सुरू होतं. त्या दिवशी रविवार असल्याने शाळेला सुट्टी होती. अश्विनी अचानक दिनेशच्या घरी आली. दिनेशचं काहीतरी वेगळं सुरू होतं. त्याच्या त्या वाईट सवयीनुसार त्याने जेव्हा अश्विनीला येताना बघितलं तर त्याच्या मनात एक विचारधारा सुरू झाली. तो विचार करू लागला की अश्विनीला सोबत घेऊन. नंतर त्याने अश्विनीला घरी बोलावलं आणि दरवाजा बंद केला आणि तो तिला पण अश्विनीला समजत नव्हतं की दिनेश काय करत आहे. नंतर अश्विनीला ते काही थोडं वेगळं वाटलं आणि ती दिनेशला त्या बाबतीत विरोध करू लागली आणि ती निघून गेली. दिनेश आता परत दुसऱ्या दिवशी पण अश्विनीला बोलून पण तिने परत त्याला विरोध केला. दिनेश पण आता विचारात पडला की अश्विनीला कसं मनवायचं. मग तो अश्विनीसाठी खूप सारे गिफ्ट घेऊन आला आणि त्या गिफ्टच्या बहाण्याने तो परत दिनेश रोज पण काही ना काहीतरी अश्विनीसाठी आणत आणि त्या बदल्यात तो तिला पण नंतर त्याचे काम अधुरे राहत होते. अश्विनी पण आता दिनेशकडे जायचं टाळत होती, कारण तिला ते काहीतरी वेगळंच, तिला अजून काही जास्त समजत नव्हतं. दिनेश आता तिला दिवसेंदिवस थोडा फोर्स करू लागला. आता एक दिवस अश्विनीने तिच्या आईला सांगितले की दिनेश माझ्यासाठी रोज पण काही ना काही गिफ्ट आणतो आणि मला एकटं बोलवून. अश्विनीच्या आईने लगेच अश्विनीच्या वडिलांना बोलवलं आणि त्यांनी अश्विनीला सर्व काही विचारलं. ते तर हे ऐकून थक्क झाले होते, कारण त्यांनी दिनेशला फॅमिली मेंबर सारखं मानलं होतं. त्यांनी कधी असा विचार पण केला नव्हता की दिनेश असं काही करू शकतो. नंतर अश्विनीच्या आईने अश्विनीला समजून सांगितले की काय केल्याने काय होत असतं. तिला सर्व काही सांगितले की हे करू नये, ते वाईट असतं आणि त्यापासून आपण कसं दूर राहायचं. अश्विनीला आता तिच्या आईने सर्व काही शिकवलं होतं की कोणती गोष्ट वाईट आहे आणि कोणती चांगली. अश्विनीला अगोदर काही जास्त समजत नसल्याने ती आता तिचे वडील घरी होते. दिनेशला माहीत नव्हतं. त्याने रोजच्या प्रमाणे अश्विनीला गिफ्ट घेऊन आला आणि तो अश्विनीला बोलू लागला. अश्विनी तिथे गेल्यावर तिचे वडील लगेच तिथे आले आणि त्याने दिनेशला चांगलाच सबक दिला. नंतर दिनेशच्या आईवडिलांना पण सर्व माहीत झालं. दिनेशला तर सर्वांनी त्याची त्याला शिक्षा दिली होती. दिनेश तर 25 वर्षाचा होता, त्याला तर सगळी समज होती. पण अश्विनी तर अजून 22 वर्षाची असल्याने तिला काय वाईट आणि काय चांगलं याची समज नव्हती. तिला जर असं कोणी समजावलं असतं तर ती कधीच. प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असलं की काय वाईट आहे आणि आपल्यासोबत कोण वाईट करत आहे की चांगलं त्याची समज असावी.